तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या भूलोकातील परम अवताराचा भाग्यशाली क्षण अर्थात श्रीरामनवमी उत्सव. श्रीराम भक्तांसाठी रामनवमी उत्सव म्हणजे उत्कट राम भक्तीची जणू एक पर्वणी. भक्तांकडून दिल्या जाणाऱ्या जय श्रीराम आणि राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की अशा जय घोषणांनी मंदिरांचे गाभारे आणि अवघा आसमंत अक्षरशः दणाणून जातो. आरती, भजन, कीर्तन, प्रवचन, शोभायात्रा, महाप्रसाद अशा कार्यक्रमामध्ये भाग घेऊन रामभक्त राम कार्यामध्ये दंग होऊन जातात. रामनवमी उत्सवाच्या निमित्तानं nashik रोड परिसरातील मुक्तिधाम मंदिरात सुद्धा अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात महिला सक्षमीकरणासाठी अग्रेसर असलेल्या शिखर स्वामिनी महिला व संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माजी नगरसेविका संगीता हेमंत गायकवाड आणि त्यांच्या सहकारी महिला पदाधिकारी सदस्यांनी पुढाकार घेत दरवर्षीप्रमाणे यंदाही रामसेवकांची सेवा करण्यासाठी पुढाकार घेऊन शेकडोंच्या संख्येनं उपस्थित रामभक्तांना सध्याच्या 40 अंशापेक्षा जास्त तापमानात उन्हाच्या झळांपासून भक्तांना थंडावा देत रामभक्तांच्या भक्तिमार्गातील दाहकता कमी करण्यासाठी थंडगार सरबताचं वाटप केलंय. या निमित्तानं शिखर स्वामिनी महिला संस्थेच्या माध्यमातून रामभक्तांची सेवा करत ही रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी स्मिता मुंडे तसेच नियोजन प्रमुख मनीषा लोढा, राखी कांकरिया, सीमा ललवाणी, भावना रिपोटे, विद्या सोनार, सुजाता गावंदे, राखी सुराणा, कांचन चव्हाण आणि पदाधिकारी महिलांनी परिश्रम घेतल्याचं पाहायला मिळालं. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.